मुळगाव सांगवी शिवलिंग मूर्ती स्थापना, गणपती मूर्ती स्थापना या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रुद्र सहकार यज्ञ स्थापित मंडलाचे पूजन सर्व ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीमध्ये मूर्तीस्थापना संपन्न झालेली आहे. AMK News, Nanded.
दादा, आज पतित पावन शिवमंदिराचं आज हे झालेलं आहे. बोला दादा, काय म्हणतात?
आज आमच्या सांगवी येथील जुनं गाव म्हणजे पूर्वी आमचं गाव या ठिकाणी वास्तव्यास होतं, परंतु नदीला पूर येत असल्यामुळे नंतर गावाचं स्थलांतर होऊन त्या साईडला गेलेलं आहे. परंतु आजही या ठिकाणी आमचं जुनं गावातलं हनुमान मंदिर होतं, त्या ठिकाणी आम्ही पूजेसाठी यायचो. आज आमचे वाडवडील या ठिकाणी राहिलेले आहेत, वास्तव्य केलेलं आहे. त्यामुळे आमच्या सर्व गाववासियांचा या ठिकाणी एक भावनिक नातं जोडलेलं आहे. त्यामुळे आज सर्व गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी शिवलिंग मूर्तीस्थापना व गणपतीच्या मूर्तीस्थापनेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्तानं मागील 3 दिवसापासून भरगच्च असे धार्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आज महाप्रसादाचं आयोजन आहे. या महाप्रसादासाठी गावातील गावकरी तसेच परिसरातील सर्व भाविक भक्त येत आहेत व महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
कोकाटे हे आमच्या जुन्या गावचे मारुती मंदिर असून याचा जीर्णोद्धार 4 वर्षापूर्वी झालेला आहे. गेल्या वर्षी कळसाचं काम झालं आहे आणि इथं शिवलिंगाची मूर्ती आधी होती, ती भंगलेली असल्यामुळं यावेळेस ती नवीन नर्मदेश्वर महादेव आणून इथं बसविलेलं.
प्राचीन कधी होतं मंदिर हे?
हे मंदिर जुन्या गावचं, आमच्या वडिलोपार्जित जुनं गाव इथं होतं, सांगवी गाव होतं. या नदी जास्तीला पूर येत असल्यामुळं इथून उठून मग गाव वरी गेलेलं आहे, पण हे मंदिर आधी जुन्या गावचं मंदिर होतं हे. हेच
गेले आणि हे जुन्या गावातलं मंदिर आहे. त्या गावातल्या मंदिरात या महाराजाच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे.
जय श्रीराम. आज 3 दिवसीय सांगवी या ग्रामामध्ये शिवलिंग, नंदी तथा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना विधान गेल्या 3 दिवसापासून चालू आहे. पतित पावन हनुमान मंदिरामध्ये आम्ही गेल्या 3 दिवसापासून रुद्र स्वाहाकार यज्ञ व स्थापित मंडलाचे पूजन समस्त ग्रामस्थ मंडळीच्या उपस्थितीमध्ये आज हा तिसरा दिवस संपन्न झालेला आहे आणि सर्व या ग्रामस्थामध्ये अन्नदान, पूजा, विधिविधान आज ह्या तृतीय दिवसामध्ये संपन्न झालेला आहे.